नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एकोणतीस आणि तीस डिसेंबर ही अंतिम मुदत असल्याने इच्छुक उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नाशिक रोडच्या विभागीय कार्यालय परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून संयुक्तपणे सुरक्षा व्यवस्था राबविण्यात येत आहे. विभागीय कार्यालय परिसरात सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढविण्यात आला असून संपूर्ण परिसरावर बारकाईनं नजर ठेवण्यात येत आहे. या बंदोबस्तामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, जयंत शिरसाट, श्रीनिवास देशमुखसह पोलीस उपनिरीक्षक तसेच अडतीस पोलीस अंमलदारांचा समावेश आहे. अर्ज दाखल करण्यासाठी येणाऱ्या उमेदवारांचे समर्थक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची वाढती गर्दी लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून हा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.